अमरावती जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी जिल्हा अध्यक्ष तसेच जिल्हा परिषद अमरावतीचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत धारणी शहरात भव्य काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन धारणी तालुका काँग्रेसकडून करण्यात आले होते. आगामी जिल्हा परिषद तसेच नगरपंचायत निवडणुकीला अनुसरून काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे वरिष्ठ नेते बबलू देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व नानासाहेब भिसे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ता मेळावा तसेच नियोजन बैठक घेऊन भविष्यात निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकविण्याच्या प्रमुख उद्देशाने चर्चा करण्यात आली. सदर कार्यकर्ता मेळावा धारणी जिल्हा परिषद शासकीय विश्राम भवनामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये धारणी तालुक्याच्या ग्रामीण क्षेत्रातील कार्यकर्ता तसेच पदाधिकारी आवर्जून उपस्थित झाले होते. प्रत्येक कार्यकर्ता तसेच पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीकरिता आपले मत बबलू देशमुख यांच्या पुढे मांडून त्या अनुषंगाने नियोजनबद्ध कार्य करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी बबलू देशमुख यांनी बोलताना सांगितले की जिल्ह्याचे खासदार यांना निवडणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून मदत करून निवडून आले. मात्र अवघ्या 2 महिन्यातच खासदारांनी आपला साथ सोडला. आता मात्र आपल्याला मेळघाटात येऊन होळीच्या सणांवर नौटंकी आणि ठुमके लावणारे तसेच मला पहा फुले वहा खासदार नको आहेत. येणाऱ्या काळात आमदार बळवंत वानखडे सारख्या व्यक्तिमत्वास खासदार म्हणून निवडून देऊन आपल्या समस्या मार्गी लावायच्या आहेत, असे सुद्धा बबलू देशमुख यांनी सांगितले. या प्रसंगी आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, जिल्हा परिषद सभापती दयाराम काळे, सभापती हिंगणीकर, नानासाहेब भिसे, धारणी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्रसिंग गैलवार, युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पंकज मोरे, प्राचार्य संजय लायदे, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष हरेराम मालवीय, शहर अध्यक्ष शेख मुख्तियार, राजा खान, यशवंत मोड व शेकडो कार्यकर्ते तसेच पदाधिकारी उपस्थित होते. या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळावा तसेच नियोजन बैठकीनंतर आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्ष उल्लेखनीय कामगिरी करणार असल्याची शक्यता काँग्रेस नेत्यांनी वर्तविली आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.